हो द्या, हो द्या, झाले, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, हो द्या. आलेत रंगात, आलेत रंगात, आलेत रंगात येतील, रंगात येतील, गरम होतील, गरम होतील, हो द्या. टाळ्या वाजवा प्रेक्षकांनी, टाळ्या वाजवत राहा. मोठी झुंज पाहायला मिळते या ठिकाणी. एडा माद्या आणि बारक्या, खोलीगावचा एडा माद्या व बारक्या साखरोलीचा बारक्या.
फटकाव फटकाव फटकाव,
या स्पर्धेसाठी नऊ हजार रुपये रोख रक्कम आलेली आहे कमिटीकडे या झुंजीसाठी, स्पेशल झुंजीसाठी. लोटा लोटा
लोटा लोटा, मोठा घालून जमणार नाही, लोटा.
बारक्याने आतापर्यंत पाच चांदीच्या थाल्या जिंकलेल्या आहेत महाड महाड या शहरामध्ये त्या झुंजीमधून. एवढा तो आणि महाद्या बार एडा माद्या सुद्धा तेवढाच एक बलाढ्य असे, त्यांनी सुद्धा दोन जिंकलेल्या स्पर्धा. दोन्ही एक आपल्या तालुक्यातील प्रसिद्ध असे. हो द्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, आवाज करा, आवाज करा, हो द्या, हो दे. काका ओरडू नका, काका ओरडू नका, शांत राहा. एक जोशामध्ये पब्लिक ओरडत आहे, पब्लिक आहे ओरडणारच, मजा घेणारच ते. टाळ्या वाजवा तुम्ही, टाळ्या वाजवा, हो द्या, हो द्या. जोरदार झाले बारक्या आणि एडा माद्या. तिरंगी मेकअप मध्ये असलेला बारक्या आहे आणि विदाउट मेकअप असलेला एडा माद्या आहे. हो द्या.
व्हॉलेंटियर फिरते राहा, फिरते राहा, उभे इकडे नका बघा जाऊ,
ऑलेंटर ऑलेंटर फिरते राहा, ऑलेंटर रामविजय, रुपेश वासुवाडे सगळे फिरते राहा.
फिरते राहा, मागच्या ना बघायला मिळायला पाहिजे.
हा शिंगे साहेब तुम्ही सुद्धा फिरते राहा. उद्या उद्या चांगले ट्रेन केलेले आहे दोन्ही रेडे मालकांना आम्ही आभारी आहोत, त्यांनी आपले हेले चांगले ट्रेन केलेले आहेत. हो द्या, हो द्या, हो द्या, जबरदस्त जबरदस्त, मस्त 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 मस्त.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त
बाजूला स्पर्धेची मजा घेत असताना प्रेक्षकांनी सावधगिरी बाळगा, सावधगिरी बाळगा सर्वांनी.
जबरदस्त एकदम.
स्टेजवरची गर्दी कमी करा. हो द्या, जागा सोडा, जागा सोडा. अरे तुम्ही बाजूला व्हा.
अरे सगळ्यांना मागे घे, अरे मागे घे रामविजय, सगळ्यांना मागे घेऊन ठेव.
रामविजय, हो द्या, हो द्या, तुम्ही मध्ये जाऊ नका. प्रेक्षकांना बाजूला करा. प्रेक्षकांनी सावधगिरी बाळगा.
खूपच रंगतदार, जे मी सांगितल्याप्रमाणे सकाळपासून एक सर्वात मोठी लढत आणि आमच्या मैदानाचा आम्हाला सुद्धा लोटत टोंग्यांसारखे
बाहेर.
मैदाना बाहेर चाललेले झुंज, एवढी खतरनाक झुंज या ठिकाणी पाहायला मिळते. आणि चालेल चालेल, आतमध्ये या, आतमध्ये घ्या.
अरे सगळ्यांना बाजूला करून ठेव.
अरे अरे
प्रेक्षक बाहेर निघा, ए, बाहेर निघा, ए बाहेर काढा ना, बाहेर काढा, ए मनोज या बाहेर काढा, बाहेर काढा लगेच जरा, बाहेर काढा ना, बाहेर काढा ना सगळ्यांना.
अरे रुपेश, पोरांना बाजूला काढ मैदान. मनोज लक्ष द्या यार, एवढी चांगली झुंज पाहायला मिळते आणि पाल पोरांना आतमध्ये येऊ द्या, रिंगात येऊ द्या, रिंगात येऊ द्या, चालू द्या, चालू द्या, झुंज चालू द्या, अर्धा एक तास होऊ द्या, तेवढे द्या,
रुपेश कुणाला येऊन नको देऊ जवळ.
होऊ द्या, होऊ द्या, झुंज होऊ द्या. खूपच खरोखर पहिलाही सामना जो पाहायला मिळाला एकदम अटीतटीचा होता बजरंगी आणि गटल्यामध्ये. आणि ह्या सुद्धा मी सकाळपासून जो सांगतो अटीतटीची लढत एडामध्ये आणि बारक्या दोघांमध्ये खरोखर एकमेकांना शिंग लागलेले आहेत.
फिरते ना रुपेश, फिरते ना.
व्हॉलेंटियर लक्ष द्या, रामविजय लक्ष द्या, हा रिंगणात हरेश जरा लक्ष दे, हरेश लक्ष दे. आता चांगले रंगात आलेले जोडी, टाळ्या वाजवा प्रेक्षकांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. खूप भारी अशी या ठिकाणी लढत झालेली झुंज झालेली एडामध्ये आणि बारक्यामध्ये. दोन्ही विजेते आहेत भिवंडी तालुक्यातील, एकाने पाच वेळा तर एकाने तीन वेळा अशा विजेत्या स्पर्धा मारलेल्या आहेत, फायनल मारलेले आहेत. गरम करा, गरम करा. स्टेजवरची गर्दी जरा कमी करा, आपल्या पूर्ण विनंती आहे. अरे स्टेज खाली चाललेलं आहे, कृपया विनंती आहे, कुठली दुर्घटना होण्याच्या अगोदर तुम्ही जरा स्टेज खाली करा प्लीज. आपल्या पाहुण्यांना बसू द्या फक्त. निलेश पोरांना जरा स्टेजवरून खाली घ्या. होऊ द्या, होऊ द्या, जोरात होऊ द्या. फटकाव, फटकाव.
हॅलो, एडावादी आणि बारक्या हे रंगतदार अफलातून झुंज आपल्या समोर येत आहे. कालेल्या मुक्कामी एक रंगतदार झुंज, पुढे मागे आणि डाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. जितू चांगल्या प्रकारे झुंज लावण्यामध्ये माहीर आहेत. सुंदररित्या धडक बघायला मिळते. खरं डोफा टाकून आणि मला तो डाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि अक्षरशः झुंज लावणारे सुद्धा या बाजूतून त्या बाजूला होतात. सर्व प्रेक्षक आनंद घेतात. आनंदापाठोपाठ सुरक्षा सुद्धा बाळगायची आहे. लहान मुलांना सांभाळायचं आहे. मंडळ मंडळ कुठल्याही दीड दमडीचा खर्च करणार नाही, लक्षात ठेवा.
खबरदारी, खबरदारी घ्या.
लहान मुलाला सांभाळायचं. आणि आतापर्यंत झालेला इतिहास असा आहे की तोडग्याच्या शिंगाने मारलेली जखमेला कधी टाके बसलेले नाहीये, त्याच्यामुळे खबरदारी बाहेर बघायची. रंगतदार रंगतदार झुंज बघायला मिळते. अतिशय जबरदस्त. कोण जिंकेल सांगू शकत नाहीये. दोघे गळे होतात. अतिशय काटे का मुकाबला याला म्हणताय. अतिशय काटे का मुकाबला, तसाच तसा झुंज.
व्हॉलेंटियर लक्ष द्या, व्हॉलेंटियर लक्ष द्या. मनोज चौकेरा.
आम्ही शेलार ग्रुप आयोजित सर्व प्रेक्षकांची या झुंज स्पर्धेमध्ये, या झुंजीच्या खेळामध्ये मनपूर्वक हृदयस्पर्शी हार्दिक स्वागत. खेळ खेळ असतो, कुणाचाच न्याय बसत नसतो. खेळ
हॅलो
हॅलो खेळ खेळ
हॅलो, प्रेक्षकांना विनंती आहे, सावधगिरी बाळगा. आपण कुठल्या प्रकारची दुर्घटना किंवा उलटा
हॅलो हॅलो खेळ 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 असतो. हॅलो खेळ खेळ असतो, कुणाचाच न्याय बसत नसतो. खेळ खेळ असतो, कुणाचाच न्याय बसत नसतो. जे काही ठरवत असतो वेळ वेळच ठरवतो. वेळ हा झुंजेसाठी महत्वाचा आहे.
चांगली लढत चालू होऊ द्या, रिंगणात घ्या, रिंगणात घ्या. प्रेक्षकांनी टाळ्या तरी वाजवा. प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या वाजवून रेडे मालकांचं सुद्धा मनोबल वाढवा.
एक रंगतदार आम्ही शेलार ग्रुप, मला वाटतं येडामाद्या यांनी खोनिया मुक्कामी फायनल मारली होती. असा मजबूत बांध्याचा येडामाद्या टोणगा आपल्या समोर आहे. तेवढाच गटल्या ना बारकिया बारक्या साकुलीचा बेधुंद, दोन्ही रक्तबंबाळ लढले. पण हा खेळ आहे, खेळामध्ये मारा नसतो, लाग, लागत असतो. सतत क्रिकेट जरी बघितलं त्याच्यावर सुद्धा जखम होत असते. It's a part of the game. बघूया रंगतदार झुंज सर्व प्रेक्षकांना बघायला मिळते. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हृदयस्पर्शी आम्ही शेलारकर या ग्रुपतर्फे हार्दिक स्वागत. असलेला आहे तो बारक्या बक्षीस बक्षिसाची वाट बघताय तोडगे.
आतापर्यंत नऊ हजार रुपयाचं रोख पारितोषिक या
हॅलो, नऊ हजार रुपये, तब्बल नऊ हजार रुपये पारितोषिक लागलेलं आहे. झुंज तेवढीच मातमदार आहे. जसं बघतो तशी झुंज तोडगे सुद्धा मार आहे. रवी शेठ त्यांच्याकडे सुद्धा हजार रवी शेठ हजार हजार. हॅलो हॅलो, एक रंगतदार झुंज आपल्या समोर सर्व प्रेक्षकासमोर येते. जितू चांगल्या प्रकारे झुंज लावण्यामध्ये माहिर आहे, सर्वांना प्रचलित आहे.
जितू आणि पिंट्या आपल्या
आपल्या कंट्रोल करत आहेत. एक चांगले अनुभवी असे
अतिउत्साही होऊ नका, अतिउत्साही होऊ नका.
काही होऊ
सावधगिरी बाळगा, सावधगिरी बाळगा.
कोणी हटायला तयार नाहीये. दमदार झुंजीचा सामना. सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. पावणे शोचा उद्योजक करीत.